थंडीच्या सीझनमध्ये बाजारात हिरवे मटार भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. तर चला मग आज आपण ओल्या मटारची कचोरी करूया, जी की खाण्यासाठी रुचकर, टेस्टी, स्वादिष्ट लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल ॲड केले, नंतर 1 चमचा जिरं ॲड केले, नंतर एक मोठा कप भरून वाटाणे ॲड केले, चवीपुरती मीठ ॲड केले आणि छोटा अर्धा कप पाणी ॲड केले. आता झाकण ठेवून आपण थोड्या वेळ ते शिजू देऊ. वाटाणे शिजण्यासाठी मी मीठ अगदी कमी प्रमाणात घातले आहे. नंतर आपल्याला पुन्हा मीठ ॲड करायचे आहे. मी 1 चमचा शोप ॲड केली, 1 चमचा धने ॲड केले, 1 चमचा तीळ ॲड केली, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग ॲड केला, 8 बारीक मिरच्या ॲड केल्या, थोडा लसूण त्यामध्ये ॲड केला, हळद अर्धा चमचा टाकली त्याच्यामध्ये, मसाला 1 चमचा घातला, बेसन पीठ मी 3 टेबलस्पून टाकले. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप पाणी घालून बारीक करून घेऊ. नंतर मिक्सरमधील हे सर्व मिश्रण आपल्याला कढईमध्ये परत पुन्हा परतवून घ्यायचं आहे. त्यावर मी अर्धी वाटी गरम तूप ॲड केले. सर्व व्यवस्थित एकत्र हलवून आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचं आहे कढईमध्ये. मिश्रण थोडं कोरडं झाल्यावरती त्यात थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता आपण कचोरीसाठी कणिक मळून घेऊ. इथे मी एका घमेलीमध्ये 2 कप मैदा घेतला आहे. त्यात मी ओवा ॲड केला 1 चमचा, चमचा मीठ चवीनुसार, 1 चमचा कसुरी मेथी. त्यावर आपल्याला अशी क्रश करून टाकायची आहे, त्याची चव छान येईल. तर गरम केलेले तूप ॲड केले मी मोहनासाठी. टाकल्यावर आपल्याला एकत्र करायचं आहे पीठ व्यवस्थित आणि पिठाचे असे गोळे बनता का ते चेक करायचं आहे. नंतर नॉर्मल आपलं पाणी ॲड करून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळल्यावर 5 मिनटं साईडला रेस्टला ठेवायची आहे. नंतर आता मी एक एक लाट्या करून त्याच्या आता पुऱ्या लाटून घेऊ आणि आपण त्याच्यापासून आता कचोरी बनवू. तुम्ही बघू शकता, एकदम बारीक पारी लाटायची आहे आपल्याला कणकेची. नंतर त्यात मटारची फिलिंग भरायची आहे. अशा पद्धतीने पारीमध्ये आपल्याला मटारची फिलिंग्स भरून असे पूर्ण त्याचे तोंड बंद करून मोदकासारखं गोल गोल करायचं आहे. नंतर त्याचं असं गोल गोळा करायचा आणि हाताने त्याला असं गोल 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 करायचं आहे. सर्व कडा व्यवस्थित एकसारख्या दाबून घ्यायच्या. नंतर पुन्हा पीठ लावून त्याला आपल्याला लाटण्याने हलक्या हाताने आपल्याला ते लाटायचं आहे, जेणेकरून आपली कचोरी कच्ची राहणार नाही. ही कचोरी छान टम्म फुगेल.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. इथं मी तळण्यासाठी कढईत तेल गरम करत ठेवले होते. आता एक एक करून आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. पहिल्या बॅचमध्ये मी आता 4 ते 5 कचोऱ्या ॲड केल्या होत्या, ज्या की कुसकुशीत चांगल्या लाल झाल्या आहेत. दुसऱ्या बॅचला पण बंद गॅसवरती आपल्याला लालसर कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पण अशी कचोरीची रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. नवीन असणार चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.